सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
नाशिक पुणे महामार्गाचं काँक्रिटीकरणाचं काम सुरू झाल्यापासून अनेक अपघात झालेत, तर यात अनेकांनी आपला जीवही गमावलाय. अनेक जण कायमचे अपंग झालेत, तर अनेक गंभीर जखमी झालेत. अनेकांचे हातपाय मोडलेत. गेली दोन दिवसांपासून शहरानजीक गुंजाळवाडी राजापूर रोड या ठिकाणी बायपासचं काम सुरू झालंय. इथं एक ते दोन किलोमीटर एकेरी वाहतूक करण्यात आली आहे. तेव्हापासून अनेक अपघात इथं घडलेत. मेडिकवर हॉस्पिटल ते गुंजाळवाडी या रोडवर लहान बोगदा आहे. सर्व्हिस रोडनं येणाऱ्या वाहन चालकाला बोगद्यातून येणारं वाहन दिसत नसल्यामुळं या तीन चार दिवसात रोज वाहनांचे अपघात इथं होत आहेत. या सर्व्हिस रोडवर गतिरोधक नसल्यामुळं वाहन चालक भरधाव वेगात चालतात आणि त्यामुळं अपघात होत आहेत. गुंजाळवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं महामार्ग प्रशासनाला अनेकदा पत्रही दिली आहेत, मात्र तरी देखील याकडे ते दुर्लक्ष करतायत, असा आरोप सरपंच नरेंद्र गुंजाळ यांनी केलाय. महामार्गाच्या ठेकेदारानं वेळीच दखल घेतली नाही तर कुठलीही पूर्वसूचना न देता गुंजाळवाडी आणि परिसरातील नागरिक रास्ता रोको आंदोलन करतील, असा इशाराही सरपंच नरेंद्र गुंजाळ यांनी दिलाय.
सध्या दोन तासापूर्वी मेडिकवर ते गुंजवाडी हा छोटा रस्ता आहे. त्या रस्त्यातून जाताना माझे मित्र सुभाष देशमुख हे वेगवेगळ्याने काही त्यांच्या दक्षतेमुळे ते वाचले. त्यानंतर माझ्या ती चूक लक्षात आली की काय प्रॉब्लेम आहे. तर नंतर मी सरपंच साहेबांना कॉल केला की त्यांनी जो बायपास रस्ता हा वन वे म्हणून त्यांनी काढून दिला साईडनी आणि अनलिगली पद्धतीने काढून दिला, कोणताही एरो मार्क न वापरता हा रस्ता चालू केला. परंतु त्या रस्त्यात येताना वरून जाऊन पाहिलं तर आम्ही संबंधित ठेकेदार गेलो की त्या बोगदा तर दिसत नाही. महत्वाचं कारण मेडिकवर ते गुंजवाडी हा हा एकदम छोटासा डबल रस्ता गाडी क्रॉस होणारा बोगदा नाही. तिथे माझी पहिली विनंती प्रशासनाला की तो बोगदा मोठा व्हावा, कारण त्यातले कमीत कमी आठ ते दहा गावं त्या बोगद्याचा वापर करतात, कारण तो रस्ता महत्वाचा आणि दळणवळणाच्या दृष्टीने महत्वाचा झालेला आहे. हा महत्वाचा मुद्दा. त्यानंतर या ठेकेदारांचे जे काम अनलिगली अनलिगलीच म्हणायला लागेल, कारण ते काम ह्या का अनलिगली होतं की न रस्ता डायव्हर्ट करता ना दिशाभूल एरो मार्ग किंवा त्यांचे लोक न वापरता त्यांनी तो रस्ता अनलिगली चालू केला. त्यानंतर समोरच्या माणसांना जे मेडिकलकडून संगमनेरकडून किंवा पुण्याकडून येणाऱ्या माणसाला तो बोगदा दिसत नसल्यामुळे त्यांची चूक नाही, किंवा संगमनेरकडून येणाऱ्या गुंजाडीकडे जाणाऱ्या किंवा राजापूरकडे जाणाऱ्या या लोकांना काही कळत नसल्यामुळे आम्ही दक्षता असल्यामुळे मी स्वतःच्या डोळ्यांनी आणि रेकॉर्डिंग करून पाहिलं तर त्या रस्त्यात ऍक्सिडेंट होता होता वाचले, म्हणून मी सरपंच साहेबांना लगेच कॉल केला. ते दक्षते काळजी घेऊन लगेच आले. परंतु आम्ही स्वतः बॅरिकेड उचलून त्या संबंधित ठेकेदारांशी चर्चा केली, पण ते ठेकेदार किंवा त्यांचा सुपरवायझर कोणी नाही. तर एक त्यांचे दोन तीन कारागीर आले, जेसीबी ड्रायव्हर, त्यांचे डंपरवाले, तर डंपर हलवून आम्ही बॅरिकेड व्यवस्थित पद्धतीने लावले. आणि त्यानंतर आम्हाला समजलं की तो रस्त्याची जी कारवाई चालू आहे ते दोन ते तीन किलोमीटरची चालू आहे. तर माझ्या माहितीनुसार की त्या एक किलोमीटरचाच रस्ता हा रुंदीकरण किंवा काही काम असतं तर त्याला अडथळा होतो, पण तो दोन ते तीन किलोमीटरचा त्यांनी लॉंग रूट घेतला, ते कमी करून त्यांनी या येणाऱ्या भविष्यात जी तकलीफ होणार आहे किंवा एखाद्या जीवाची हानी नाही होऊ या विषयाने माझ्या अंतर्गत मनाने आणि सरपंच साहेबांनी जे सांगितलं त्याची दक्षता घ्यावी.
गुंजाळवाडी जो मेडिकल हॉस्पिटलचा जो बोगदा आहे त्या इथं आम्ही गुंजाळवाडी ग्रामस्थ इथं उभे आहोत. सातत्याने कित्येक वेळा ग्रामपंचायतकडनं पत्रव्यवहार करून पण या ठिकाणी गुंजावाडीकरांच्या आणि या रस्त्याने जो आमचा जो मधला रस्ता आहे तांबे हॉस्पिटल म्हणजे मेडिकल टू गुंजाळवाडी या रस्त्याने कमीत कमी दहा ते पंधरा गावची जी दळणवळण आहे अत्यंत मोठ्या प्रमाणात आहे. तरी पण आता एक दोन तासापूर्वी दोन दिवसापूर्वी या ठिकाणी येथील या रस्त्याचं काम या जी सदरच्या कंपनीने चालू केलेलं आहे अत्यंत बेजबाबदारीपणा बेजबाबदारपणे हे काम गेली दोन वर्षापासून या ठिकाणी चालू आहे आणि सातत्याने दोन दिवसापूर्वी पण दोन तीन ऍक्सिडेंट या ठिकाणी झालेला आहे आणि आताही पण दोन तीन ऍक्सिडेंट होता होता वाचलेला आहे. आता हा जो शेजारचा जो सर्व्हिस रोड आहे त्या सर्व्हिस रोडने अत्यंत चुकीच्या पद्धतीनं सर्व वाहतूक या ठिकाणी वळवलेली गेले असता त्या ठिकाणचा जो जो काम करतो जो ठेकेदार तो कुठल्या प्रकारची जबाबदारी घ्यायला तयार नाही. आणि हे जे दोन बोगदे आहे मेडिकल हॉस्पिटलचा एक बोगदा आणि कृष्णा जो लॉन्स आहे ते दोन बोगदे इथून अत्यंत इकडनं जाताना उत्तरेकडे जाताना तो बोगदा दिसत नाहीये. या रस्त्याने सर्व्हिस रोडने प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात एक दोन तासापूर्वी इकडं अवैधरित्या या ठिकाणी वाहतूक चालू झाली होती आणि दोन तीन ऍक्सिडेंट या ठिकाणी होता होता वाचलेला आहे. मी एक गुंजाळवाडी ग्रामस्थ आणि सरपंच म्हणून या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतोय, वारंवार आम्ही सूचना देऊन आणि ग्रामपंचायतकडनं पत्र देऊन सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी होत नाही. प्रत्येक आमच्या गाव या जीवाशी या ठिकाणी हे प्रशासन खेळतंय असं वाटायला लागलंय, कारण की अत्यंत बेजबाबदारपणे कुठल्याही प्रकारचे रस्त्यावरती बॅरिकेड्स नाही, बोर्ड नाहीये. कधी यायचं काम चालू करायचं आणि रस्त्याला खड्डेच खड्डे आणि टोल वसुली तर काही थांबत नाही. ही गुंजावाडीवर जे गुंजावाडीकर आहे आणि गुंजावाडीला जे पंचक्रोशीचे जे ग्रामस्थ या रस्त्याने जात आहेत त्यांच्यावरती हे बेतू राहिलेत. चार चार पाच पाच ऍक्सिडेंट या ठिकाणी दिवसाला होत आहेत. तरी मी प्रशासनाला विनंती करतोय गुंजाळवाडी ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतच्या वतीनं आपण या जो ठेकेदार आहे आणि जो काम करतोय त्याच्याकडे लक्ष देऊन आणि ते कुठल्याही प्रकारची त्याच्याकडे सज्ज यंत्रणा नाही याचा परिणाम आमच्या जीवावरती या ठिकाणी होतोय. मी गुंजाळवाडी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करतोय आणि प्रशासनाला विनंती करतो आहे आपण इथं एकाच बाजूने ही जी तशी जी ट्रॉफिक आहे जी वन वे एक किलोमीटरच पाहिजे, प- परंतु दोन दोन तीन तीन किलो- किलोमीटर त्यांना जसं जसं वाटेल त्यांच्या मर्जीप्रमाणे हे लोक अतिशय बेजबाबदारपणाने काम करतायत. आता आमचे देखील तीन ते चार ऍक्सिडेंट एक तासात या ठिकाणी झालेला आहे. तरी प्रशासनाला विनंती करतो, आपण हा जो ठेकेदार आहे, जी कंपनी आहे, त्याच्यावरती योग्य ती कारवाई या ठिकाणी आपण करायची आहे. नाहीतर आम्ही एक दोन तीन दिवसामध्ये गुंजावडीकर आणि पंचक्रोशी प्रशासनाला कुठल्याही प्रकारची सूचना देता न देता आम्ही रास्ता रोकोचा या ठिकाणी इशारा देत आहोत.
सदरचा बोगदा मोठा करावा, जेणेकरून सर्व्हिस रोडनं येणाऱ्या वाहनांना पुढची वाहनं दिसू शकतील आणि अपघात टळण्यास मोठी मदत होईल, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या महामार्गाचं काम करणारी कंपनी या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असल्यामुळं अनेकांचे बळी जात आहेत, असाही आरोप ग्रामस्थांनी केलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट, शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस.